की ही शिवजयंतीवर आम्ही बहिष्कार टाकतोय, तिथं भगवा ध्वज बसावा. अनेक आंदोलन त्यांनी केले.
हे कुठल्या नंदनवनामध्ये वावरतात हे मला कळत नाही. मला तर तो शब्द वापरायचा नाही.
बरं,
टिंबटिंबच्या नंदनवनात वावरणारे तसे हे महोदय, मला एक कळत नाही, भगवा ध्वज लावायचा आहे, त्याची परमिशन कुठून मिळते? दिल्लीमध्ये.
केंद्रातूनच
मग केंद्र सरकारकडनं बसून तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही जनतेपुढं मांडायच्या ना की केंद्र सरकारनं नाही केलं, तुम्हाला वेळच नाही ना, तुम्ही पाठपुरावाच केला नाही.
पाठपुरावा करायचा.
उगाच काहीतरी पॉप्युलॅरिटी मिळवण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी असं काहीतरी सोंग घ्यायचं, हा त्यांचा जुना फंडा आहे.
हम्म. बरं,
ही साधी गोष्ट आहे हो. तुम्हाला ध्वज लावण्यासाठी परमिशनसाठी खासदार, सिटिंग खासदार मिळत नसेल, परमिशन मिळत नसेल तर हे तुमचं अपयश आहे.
हो,
त्यासाठी पाच वर्ष का लागली? आणि आंदोलन करणं हा त्यासाठी आंदोलन करणं हे कुठंतरी ते सुद्धा लोकांचं लक्ष आपल्याकडे आकर्षित व्हावं यासाठी का हा माणूस शिवरायांसाठी काहीतरी करतो, शिवरायांसाठी काय करतो, हे तसं काही नाही.
ते शिवजयंतीच्या दिवशी
हे फक्त पब्लिसिटी स्टंट होता. त्यांना जर करायचंच होतं, त्यांच्याच्यानं होत नसलं तर त्यांनी माझ्याकडे यायचं होतं. मी त्यांना एक महिन्यामध्ये केंद्राकडनं परमिशन मिळवून दिली असती. मी त्यांना सांगितलं असतं
तुम्ही आता निवडून आलात तर तुम्ही पुढच्या एका महिन्यामध्ये,
एका महिन्यामध्ये ठीक आहे ना, ती प्रोसेस करावं लागेल, ती करून देईल ना आपण.
म्हणजे जो त्यांनी वेळ घेतला पाच वर्षाचा,
येस, हो, ती करून देऊ लवकर, त्याला काही नाही, शंभर टक्के होण्यासारखं.
बरं, म्हणजे होण्यासारखं आहे ते. त्याला जे पुरातत्व विभागाचे काही अडथळे येतात, जे काही अडचणी येतात,
आणि हे म्हणतात ना, त्यांची हौस मी वढू तुळापूरच्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मारक करतो आहे आपण तिथं,
हो,
त्या ठिकाणी मी दोनशे मीटरचा दोन्ही ठिकाणी वढू आणि तुळापूरला भगवा ध्वज दोनशे मीटरचा लावण्याचं आपण त्या टेंडरमध्ये इन्क्लूड केलेलं आणि ते लागणार आहे तिथं.
बरं, बरोबर.
त्यामुळे त्यांनी नुसत्या बाता मारू, आम्ही ॲक्च्युली काम करतो आहे त्याच्यावर.